हॅलो, हाय, नमस्कार. मी Priyanka bhavsar, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आम्ही एका दिवसासाठी कुठेतरी जात आहोत. आम्ही कुठे जातोय ते तुम्हाला थोड्या वेळात कळेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी पटकन पॅकिंग करून घेते. सर्वात अगोदर मला रिधानसाठी खाऊ बनवायचा आहे, कारण रस्त्यात त्याला काहीतरी मंचिंगसाठी लागत असतं. सो आधी ते मी बनवून घेते, ते ठेवते आणि मग मी पुढचं तुम्हाला अपडेट्स देते आम्ही काय काय करतो. इकडे सर्वात अगोदर हे बघा, रिधानची पॅकिंग झाली आहे. एकच दिवसासाठी जातोय, सो माझ्यासाठी आणि तेजससाठी मी सॅक घेतली. हॅलो, आता आम्ही निघत आहोत. त्या अगोदर नाश्ता करून घेतो. आज बाहेरूनच नाश्ता आणला, कारण की गडबड आहे आम्हाला निघण्याची. नाश्त्यामध्ये काय आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. हे बघा, नाश्त्यामध्ये आहे डोसा, उत्तप्पा, त्याच्यासोबत चटणी आणि सांबार. चला आता पटकन नाश्ता करून घ्या. गणपती बाप्पा मोरया. आम्ही निघालो आहोत वणीला देवीच्या दर्शनासाठी. खूप दिवसापासून जायचं जायचं चालू होतं, पण नेहमी काही ना काही कारणामुळे ते राहत होतो. सो आज दर्शनाचा योग आलाय, सो आम्ही निघालो आहोत. आम्ही काय काय करतो ते तुम्हाला आता पुढे व्हिडिओत बघायला मिळेल. इलेक्शनमुळे चेकिंग होईल आता सगळे. काय मग जेवायचं ना इथेच,
हो.
पुढे काहीच नाही कारण चांगले हॉटेल.
पुढे नाही.
ते जेवून घेऊ, म्हणजे रिधानचं पण होऊन जाईल पटकन.
करत करत टाइम होऊन जाता, मग तीन चार वाजून जाता डायरेक्ट.
हम्म.
कसं आहे, आता खाल्लेलं जिरलं जाईल.
टोमॅटो खूपच आवडतो. हे पण खायचं, भाता पण. ते पकडण्यासाठी हे करेल. कळलं?
रिदांचं जेवण चालू आहे आता.
हॅलो बघ कसं समजतं म्हणे तुला.
वा
कॅमेरा ऑन झाला की लगेच हॅलो.
रिदान.
चला आता भूक लागली आहे, पटकन जेवण करून घेऊ. चला, एक ते दोन तास जातील आपल्या आता जेवणामध्येच. चलो, आजी बाबा बसले मध्ये. आताच न्यू ओपनिंग आहे, म्हणजे दोन तीन महिने झाले त्यांना सुरू करायला. जर कोणी धुळ्याचं माझे व्लॉग्स बघत असतील तर त्यांच्यासाठी हे चांगलं हॉटेल आहे. पार्टीसाठी पण त्यांचा एक पार्टी हॉल आहे, छान आहे एकदम. आता आम्ही जात आहोत गेम झोनला. हे बघा.
चल.
तो जेवण येत नाही तिथपर्यंत ठोकर.
आता आमचे जेवण झाले आहेत. आम्ही आता पुढच्या प्रवासासाठी निघत आहोत. हे धुळ्यातलं कं ब्लिस कंट्री म्हणून हॉटेल हॉटेल होतं. सर्व्हिसही छान होती आणि फूड क्वालिटीही छान होती. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की व्हिजिट द्या.
जाऊन नाही का तुम्ही?
काय म्हणताय? रेड घ्यायची का?
बघू ना. नाही, लालच होती ती.
कोणी थांबलं नाही तिथं.
दुसरी घेऊ बा असं.
बघू मग आता तिथे जाऊन. हा, येल्लो वगैरे अशी काहीतरी.
गण चांगला चांगला राहतो.
चला, आता आम्ही देवीसाठी साडी घेऊन घेतो अगोदर आणि मग पुढे जाऊ. चल बघू. हम्म. हे कापडच त्याचं खूप साधं आहे. अजून याच्याहून भारी आहे का? थोडी महाग पण चालेल, पण कापड चांगलं पाहिजे.
ही बघ, नाही तर मग ते रामा कलर.
ही पण छान वाटते पिवळी. दादा, ही ओपन करा तर.
हॅलो, तुले का बरं?
हे बघा, पदर आहे.
हम्म,
बाकी रनिंग आहे पूर्ण.
अरे मी कळवणले गेलते, थांब थोडा वेळ.
मग फर्स्ट बाकी
छान आहे.
હવે મને આડી રીતે ધ્યાન.
करच घर आल्यावर करच फोन.
ही घ्यायची.
आपा.
हो ना.
ही ही पण छान वाटते.
बॅलन्स नाही फोन कसं काय केलं?
कशाचं म्हणताय?
बस साडीच. ज्वेलरी तिकडेच घेऊ.
तिथं भेटते ना सर्व मध्ये भेटेल.
हा, आम्ही वणीच्या गडावर पोहोचलो आहोत आणि रोपवेच्या जवळच आम्ही आता रूम करून घेतली. आम्हाला पोहोचायला उशीर झाला म्हणून आज रात्री आम्ही आता इथेच थांबतोय आणि उद्या सकाळीच दर्शन घेऊ. आमच्या रूममधूनच रोपवे पण दिसतो. तुम्हाला मी त्याचा एक व्ह्यू दाखवते. हे बघा, आमच्या रूमच्या गॅलरीमधूनच रोपवे दिसत आहे आणि देवीची आरती पण चालू आहे वाटतं, आवाज येतोय. आता आम्ही सकाळीच दर्शन घेऊ.
<laughs>
नको रे दा, नको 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 नको.
आज पकडला त्यांनी बॅग आला आता.
अरे अरे अरे, लागतोय केस उडतोय.
पोरा नुसता असा हलतोय हलतोय.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक.
चल रिधान, पटपट खाऊन घे. व्हिडिओ घेतोय का? कुठे पण गेलं तरी मॉमी ड्युटी काही संपत नाही. हो रे बेटा.
ते आपण आंघोळ केली ना, असंच होणार ना.
हा.
चहा घेऊन घ्यायचा का आधी? डोकं दुखतोय कारण.
अगं नाश्ता करून आता तिकडे
तिचा चहा राहिलाय.
चालेल, चालतं, नाश्ता करून घेऊ आधी.
रोपवे मध्ये.
चहा नाही पिलाय ना तिने.
आता आम्ही दर्शनाला जातोय. सगळ्यांनी फ्रेश हो. हे नवरात्रीमुळे केलेलं आहे वाटतं इतक्या.
नाही नाही, नवरात्र झालं, टेम्पररी.
आता पण गर्दी असते पण वाटतं खूपच.
करता.
आपण मागच्या वेळेस आलो तेव्हा गर्दीमुळेच नाही झालं आपलं. आता तर एक कोणीच नाहीये. सकाळ सकाळीच करायचं म्हणून दर्शन.
सकाळी चांगला असतो.
हो ना. आता पप्पा तिकीट काढून घेत आहेत. मग आधी नाश्ता करून घेऊ आणि मग वरती जाऊ दर्शनासाठी. बघ रिदान,
मस्त आहे तिकडे बस.
बटाटा थोडा गुळचट वाटला त्याच्यातला. साबुदाणा खिचडी, डोसा, मिसळ, वडा येतोय ना. हे कितीला आहे दादा पूर्ण खण आणि ज्वेलरी देवीची?
हम्म. हे पूर्ण आहे.
सगळे एक घेऊन घ्या आणि गजरा पण घ्या. रिधान, ए शनी, पप्पा हे तिकीट तुमच्याकडेच राहू द्या, येताना लागेल. आईंचं पण दिलं तुमच्याकडेच, दोन दिले. कुठली येईल आता लिफ्ट? त्या साईडची? तिकडची येते वाटतं, त्या साईडला उभे आहेत लोक. चला पटकन सुरू होते.
वरती चल, वरती चल, लवकर निघू आपण.
चला सुरू करता येते. त्याच्यात ऑलरेडी बसलेत कोणी.
हॅलो. येता येताय, चला आई. हे नाही राहिली ना आता सवय, एक्सरसाइज सुरू करावी लागेल. दम लागतोय ना. सकाळी काहीच गर्दी नसते पण. नाही ग बाई, आहे गर्दी पुढे.
मागच्या वेळी आलो तर ते रिधान असं थांबायची कॅपॅसिटी नव्हती तिथे.
हा. तरी बरीच गर्दी सकाळी आलोय पण.
त्या लवकर आला असतं ना, डायरेक्ट झाला असतं.
खरंच आहे, आपण नाश्त्याची उशीर झाला आपल्याला. रिधा
चल पुढे.
त्याला दोन देतो का माझ्या?
नाही नाही, आता नको.
अरे गोलू माझ्या दोन देत मग.
नाही नाही, आता नको, जाऊ दे.
दोघी हात लावून घेऊ आणि मग चला. याचं पण डोकं टेकवून. झोपला का रे हा? खूप छान दर्शन झालं. आता आम्ही जळगावला जाण्यासाठी निघत आहोत. तर हा होता देवीच्या दर्शनाचा ब्लॉग. आता रिधन झोपला आहे म्हणून मी कारमध्येच बसली आहे. तेजस आणि आई पप्पा ते वरती रूममध्ये गेले आहेत. ते आता चेकआउट करून खाली येतील आणि मग आम्ही जळगावसाठी निघू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.